सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तसंच नवीन वर्षाच्या स्वागताच्या तयारीला नवी मुंबईकरांनी सुरुवात केली आहे. नवीन वर्षाच्या या आनंदाला कुठेही गालबोट लागू नये यासाठी नवी मुंबई पोलिसांनी देखील कंबर कसली आहे. ज्या ठिकाणी मोठमोठे सेलिब्रेशन होणार आहेत त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. मुख्य चौकात तसंच विविध मार्गांवर नाकाबंदी असणार आहे. तसंच इतर पथकं देखील विविध ठिकाणी तैनात असणार आहेत. त्याचबरोबर पोलीस आयुक्तालय हद्दीतील असलेल्या फार्म हाऊसवर देखील पोलिसांची करडी नजर असणार आहे. त्यामुळे या उत्साहात कोणत्याही अंमली पदार्थांचा वापर होतोय का याकडे देखील पोलिसांचं लक्ष राहणार आहे. त्याचबरोबर मद्यपान करून वाहन न चालवण्याचं आवाहन पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केलंय.
दोन हजार पंचवीस सालाचं स्वागत करण्यासाठी नवी मुंबईचे सर्व नागरिक सज्ज झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी प्रिपरेशन्स होताना दिसत आहेत. अनेक हॉटेल्समध्ये, काही फार्म हाऊसेसवर बरीच मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याची दिसत आहेत. नवी मुंबई पोलिसांनी सुद्धा आपली कंबर कसलेली आहे. नियोजन झालेलं आहे. एकतीस तारखेला विशेष करून संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला मोठे मोठे कॉंग्रिगेशन्स ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी पोलिसांची मोठ्या प्रमाणात गस्त राहणार आहे. काही ठिकाणी बंदोबस्त पण राहील आहे. पॅट्रॉलिंग हे सर्वत्र राहील आहे आणि काही महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत, चौक आहेत, जंक्शन्स आहेत, त्या ठिकाणी आमचे फिक्स्ड पॉईंट्स सुद्धा राहतील आहेत. या व्यतिरिक्त गोपनीय पद्धतीने पण काही कर्मचारी आणि अधिकारी हे सर्व ठिकाणी नजर ठेवून असतील.
पनवेल साईडला जास्त करून फार्म हाऊसेस आहेत, तर त्या ठिकाणी पार्टीज होत असतात लेट नाईट, तर त्याच ठिकाणी कसं काय बंदोबस्त असणार?
सो पनवेल, उरण ह्या साईडला काही फार्म हाऊसेस मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या ठिकाणी काही फॅमिलीज आणि काही मित्रपरिवार यांचे दरवर्षीप्रमाणे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गेट टुगेदर्स होत असतात आणि त्या ठिकाणी पण पोलिसांची नजर राहील आहे. काही पॅट्रॉलिंग्स त्या ठिकाणी पण राहतील आहेत. या निमित्ताने नवी मुंबई पोलीस सर्वांना आवाहन करते की आपण नववर्षाचं स्वागत उत्साहात कराच, पण सुरक्षित पद्धतीने सुद्धा करा, कारण नवी मुंबई पोलीस ही संपूर्ण स्ट्रेंथ सहित ऑलमोस्ट सर्वजण फील्डवर असलेले आहेत. सी सी टी व्हीच्या माध्यमातून सुद्धा सर्वांवर नजर ठेवून असलेले आहेत. सर्वांना सुरक्षित वातावरण देण्याचा नवी मुंबई पोलिसांचा प्रयत्न असणार आहे. विशेष करून महिला वर्गांना आणि लहान मुलांना सुद्धा आनंदाने हा नववर्षाचा जो दिवस आहे तो साजरा करता यावा.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.